नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी रोज वापरतात असे ब्लाऊज शिवून दाखवणार आहेत. साधा सिंपल असा ब्लाऊज आहे पण आणि साडी पण साधीच आहे. डेली वेअरसाठी ही साडी उपयुक्त आहे. त्याच्यासाठी रोजच्या गोल गळ्यात जरा बदल करून मी हा गळा डिझाईन केलेला आहे. इथे मी अस्तर जोडून त्याला गळपट्टी त्याची तयार करून घेणार आहे. कॅनव्हास पेपरमधून जोडून घेतला. जसा व्हिडिओत दिसतो आहे आकार गळ्याचा तसा मी इथे त्याला शेप दिलेला आहे. जादाचं कापड मी इथे कापून टाकलेलं आहे आणि साईडने दुमडून देखील घेत आहे. इथे बघितलं तर शिलाईत ते कापड यायला लागलं, त्यामुळे मी जादा जरा कापून घेतलं कापड आणि साईडने दुमडून घेतलं. अशा प्रकारे माझी ही गळपट्टी तयार झालेली आहे. नेहमी नेहमी रोज गोल गळे न शिवता असे शिवले तर जरा बरे दिसतात साडीवर, साडी खुलून दिसते. इथे मी मध्ये नॉच देऊन घेतला. त्यानंतर त्याला बाजूला ठेवून अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जोडलेलं आहे, जोडून घेणार आहे. कमरेकडे जरा तिरकस शिलाई असते, त्यामुळे जरा वर घेतले ते अस्तर मध्ये बरोबर व्यवस्थित मग व्यवस्थित येतं शिवता. साईडने जरा तिरकस शिलाई, तिरकस कापलेला असतो ब्लाऊज. अशा प्रकारे मी चारही बाजूने व्यवस्थित शिलाई करून घेतली. त्यानंतर जादाचं कापड इथे मी कापून घेणार आहे. असे ब्लाऊज शिवायलाही सोपे आणि वेळही यांना कमी लागतो. पाहिजे तर आपण याला लेस देखील लावू शकतो, पण कस्टमरने सांगितलेलं की लेस न लावता ब्लाऊज शिवायचा आहे, त्यामुळे मी नुसताच गळ्याची डिझाईन केलेली आहे. याला कुठेही लेस मी लावलेली नाही आहे. टक्स मार्किंग मी आधीच केलेले होते. त्याच्यानंतर मी दोन्ही मध्यभाग काढला दोन्ही साईडने, गळ्याकडे आणि कमरेकडे, आणि मध्ये एक सरळ रेषा आखून घेतली. यामुळे गळपट्टी ठेवून शिलाई देणे सोपं पडतं. मध्ये पाहिजे तर शिलाई घालायची किंवा टाचण्या टोचून घ्यायच्या. मी डायरेक्ट शिलाई दिली कारण कापड छान होतं ह्या ब्लाऊजचं, सरकत नव्हतं गळपट्टी आणि ब्लाऊज पीस. त्यामुळे इथे जरा कर्ववर शिलाई देताना जरा वेळ लागतो, पण असे शिवल्यावर ब्लाऊज एकदम छान दिसतात.
इथे आपण व्यवस्थित शिलाई द्यायची, कॉर्नरला बरोबर सुई उभी करायची त्याला आणि नंतर कापड वळवायचं. कॉर्नर्स व्यवस्थित आले पाहिजेत तर अगदी गळा खुलून दिसतो हा. त्याच्यानंतर इथे शिलाई व्यवस्थित करून झाल्यानंतर परत एकदा चेक करायचं की व्यवस्थित शिलाई आली की नाही ते, आणि अशा प्रकारे सावकाश अगदी कापून घ्यायचं. पटकन काय कैची एखाद्या वेळी सटकू शकते, त्यामुळे कापला जाऊ शकतो जास्त गळा किंवा शिलाईतून, त्यामुळे व्यवस्थित कापून घ्यायचं. जिथे कर्व्स आहेत तिथे असे नॉचेस देऊन घ्यायचे. इथे शिलाई मात्र जपून व्यवस्थित अगदी बघून कट द्यायचे. शिलाई एकदा तुटली की परत ती शिलाई देताना कठीण होऊन बसतं. त्याच्यानंतर इथे मी व्यवस्थित गळा पलटवून घेतला. पहिला हातानेच पलटवला आणि नंतर त्याला स्क्रूड्रायव्हरने व्यवस्थित करून घेतलं. इथे जरा वेळ लागतो ते पलटवण्यात, व्यवस्थित कॉर्नर दिसले पाहिजेत. आपण स्क्रूड्रायव्हरऐवजी पट्टीचा वापर करू शकतो किंवा नखाने आपण असं व्यवस्थित करून इथे त्याला इस्त्री देखील करू शकतो. इथे मी दाब शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. व्यवस्थित द्यायची शिलाई. जर वाटत असेल हे कर्व्स व्यवस्थित राहत नसतील तर तिथे डबल कॅनव्हास पेपरचा वापर केला तरीही चालू शकतो, म्हणजे ताठ अगदी राहतं कापड. साईडने दिलेले कर्व्स हे उभे राहतात, पण इथे व्यवस्थित राहतात गळ्याभोवती. नखाने व्यवस्थित करून इथे सावकाश शिलाई द्यायची आहे, जरा वेळ लागतो. नंतर अशा प्रकारे ही शिलाई मी घालून पूर्ण केलेली आहे. त्याच्यानंतर मार्क्स हे टक्स आधीच मार्क केलेले होते, त्याप्रमाणे त्याला डबल शिलाई करून घेतली. अशा प्रकारे माझा इथे साधा सिंपल असा ब्लाऊज डिझाईन करून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.